या पुढे तुम्ही नाशिकला आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला मारू मला दारू पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष ले नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनीष कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सरी घरातली गाल आणि करबारेकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू केली घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ हो द्या <laughs> <laughs> जो जंतनंतरनंतर या खात हेनंतर पुटकरवळीये सगळे गेल्यानंतर आघे अंगणाला ओलात आणू नको माझे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरा घरी जा बारा तुमीरा करू नको तू या शाई या तुम्ही तुम्ही मुंबईत आलात ना बसा बाबांपुढे बसता देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुलगू द्या बस काही नको मला एवढीच इच्छा तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगारा नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो मी डायरेक्ट घ्यायच देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लाव आम्हीच पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिम्पल गोष्ट हाय लय सिंपल हगे अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको भारी <laughs> तुझा रूप मला आवडलं खूप बस बोलू नको चोप <laughs>

कपिल तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांवली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्या वर्षी सावली मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बाळा आता इथे

Yeah.